LumpsumOrSIP हा नेहमीच विचारला गेलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या उत्तरासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की या प्रश्नाचं उत्तर भेटेल. तर मित्रांनो, लमसम म्हणजे असं समजूया आपण की डेबिट कार्ड आहे, तुमचं एटीएम कार्ड आहे आणि SIP म्हणजे तुमचं क्रेडिट कार्ड आहे की जे आत्ता पैसे नाही आहेत पण भविष्यात पैसे येणार आहेत, एका सिस्टमॅटिक मॅनर मध्ये येणार आहेत. सो ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो त्यावेळेस ह्या तीन महत्वाच्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे don't try to time the market. म्हणजे मी खाली मार्केट आल्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करेन, चांगली संधी आल्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करेन, असा विचार करणं कुठेतरी आपल्या इन्व्हेस्टमेंट जर्नीसाठी धोक्याचा आहे. व्हॅल्युएशनचा विचार करू शकतोय. एक वेळ हायर व्हॅल्युएशन असेल तर आपण STPच्या माध्यमातून आपण त्या लमसम अमाऊंटला इन्व्हेस्टमेंट करून एक सिस्टमॅटिकली ट्रान्सफर करत राहणं गरजेचं आहे. तो एक फॅक्टर समजून घेतला पाहिजे. अदरवाईज मार्केट खाली येण्याची वाट पाहत आपण जर अमाऊंट सेव्हिंग अकाउंटमध्ये जर ठेवत असू तर ते कुठेतरी आपल्या इन्व्हेस्टमेंट जर्नीसाठी बाधक ठरेल. दुसरा असा मुद्दा आहे की don't try to chase the returns. Returns हे येतच राहणार आहेत. आपण कॅल्क्युलेशनसाठी मिनिमम 12 ते 13 टक्क्यांनी आपण आपलं इन्व्हेस्टमेंट जर्नी कॅल्क्युलेट करतोय, बस it's more than enough, because आपण इन्फ्लेशन पेक्षा 2-4% एक्स्ट्राचे रिटर्न काढतोय आणि मार्केट आपल्या इंडियन कन्झम्पशन स्टोरी अतिशय स्ट्रॉंग आहे, मार्केट मजबूत रिटर्न देणारच आहे. आपल्याला रिटर्न अचीव करायच्या ऐवजी आपले गोल अचीव होतात की नाही ते आपण पाहिलं पाहिजे. आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे don't underestimate the power of compounding. आपल्या मनाला किंवा आपल्या बुद्धीला ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन ह्याचं कॅल्क्युलेशन कळतंय, आपण लगेच बॅक एंडला कॅल्क्युलेट करू शकतोय, पण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, कंपाऊंडिंगचं कॅल्क्युलेशन आपल्या मनाच्या लेवलवरती करू शकत नाही. त्याच्यासाठी अनुभवच पाहिजे तुम्हाला. मग अनुभव असण्यासाठी सुरुवातीला आपण पैशाला कामाला तर लावता आलं पाहिजे. मग ते लमसम असेल किंवा SIP असेल तर कोणत्याही फॉर्मॅटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून पैशाला कामाला लावता आलं पाहिजे, तर कुठेतरी आपल्याला ते पॉवर ऑफ कंपाऊंडिंग समजणार आहे. पैसा काम करतो आपल्याला आपल्यासाठी हे समजणार आहे. सो त्यासाठी don't waste your time. हे डिले जो होतोय, मार्केट खाली आल्यानंतर मी इन्व्हेस्टमेंट करेन अशा पद्धतीने विचार करून जो डिले होतोय त्याची फार मोठी किंमत मोजावी लागते. ते किंमत न मोजता पैशाला कामाला लावलं पाहिजे. हाच एक सर्वात मोठा थंब रूल आहे की जो तुम्हाला डिसिजन मेकिंगसाठी उपयुक्त ठरेल. या चॅनलला तुम्ही फॉलो करा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे मला. Thank you.